नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 20, मनुधर्म विवेचन. श्री गणेशाय नमः. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, जे श्रेष्ठ पद प्राप्त केल्यावर मनुष्य प्रपंचात परत येत नाही ते पद कसे प्राप्त करावे हे समजावून सांगा. सनत कुमार म्हणाले, पराशरपुत्र व्यासजी, शुभगती प्राप्त होण्यासाठी भगवान शंकराची कृपा संपादन करणे हीच मुख्य गोष्ट आहे आणि शिवजींचा अनुग्रह होण्यासाठी तप करणे आवश्यक आहे. तपाचे महात्म्य फार थोर आहे. शुद्ध कर्मे करणारे आणि शुद्ध भावनेने तपाचरणात मग्न राहणारे नेहमीच वंदनीय असतात. तपश्चर्या केल्याशिवाय कोणीही कल्याणमय शिवलोकी जाऊ शकत नाही. तपामुळेच देवांना स्वर्गामध्ये आनंदाने राहता येते आणि तपामुळेच ऋषीमुनींना सुख, शांती, समाधान लाभते. साध्य होण्यास अतिशय कठीण अशी वस्तूही तपश्चर्येने साध्य होते, पण तप करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे हे लक्षात घ्या. ब्रह्मा, विष्णू आणि स्वतः शिवप्रभू नित्य तपश्चर्येतच स्थित असतात. देवांनी आणि देवतांनी तप करूनच दुर्लभ फल प्राप्त केलेले आहे. जो ज्या भावाने तप करतो त्याला त्या तपाचे फल त्या लोकीच प्राप्त होते, यात संशय नाही. व्यासजी, तप हे सर्वांच्या कल्याणाचे साधन आहे. तपाचे तीन प्रकार आहेत, सात्विक, राजस आणि तामस. देव, ऋषी, मुनी, साधू, संत, संन्यासी आणि ब्रह्मचारी यांच्याकडून सत्वगुणी तप घडते. दानव व मनुष्य यांच्याकडून रजोगुणी तप घडते व राक्षस आणि दुष्टांकडून तमोगुणी तप घडते. निष्काम भावनेने जप करणे, ध्यान करणे, देवांची पूजा करणे याला सात्विक तप म्हणतात. सात्विक तपाने सर्व फले प्राप्त होतात. इह परलोकी मनोवांछित सर्व कामना पूर्ण होतात. फलाची अपेक्षा धरून केलेल्या तपाला राजस तप म्हणतात आणि विशिष्ट कामना पूर्ण व्हावी या उद्देशाने आपल्या शरीराला पीडा देऊन केलेल्या तपाला तामस तप म्हणतात. यावरून सात्विक तप हेच उत्तम आहे हे तुमच्या लक्षात येईल. धर्मबुद्धीने स्नान, पूजा, जप, होम, शुद्धता, शौच, अहिंसा, व्रताचरण, उपोषण, आचरण, मौन, शम, दम, सत्य, अक्रोध, दान, दया, क्षमा, शांती यांचा अवलंब करणे, प्रायश्चित्त घेणे, यज्ञ करणे, विहीर, कूप, तलाव, सरोवर, श्रेष्ठ तीर्थ, आश्रम, देवालय, धर्मशाळा व विद्यालय बांधणे हे सर्व सात्विक तपच आहे.
बुद्धिमान लोक या सत्कर्मांनी शिवभक्ती करतात. त्यामुळे त्यांच्या शिवपद प्राप्तीचा मार्ग प्रशस्त होतो. राहण्यासाठी उत्तम घर, धन, धान्य, संपत्ती, स्वर्ण, रत्ने, आभूषणे, स्त्री, पुत्र, नोकर, चाकर, गायी, अश्व, हत्ती, रथ, छत्र, चामरे, वेदशास्त्रांवरील प्रभुत्व, पांडित्य, नृत्य, गायन, वादन या सर्व गोष्टी भोगरूप आहेत. त्यांच्या आसक्तीने ज्ञानीही विमोहित होतो. भोगातून पुनर्भोगाची इच्छा आणि पुनर्भोगाच्या इच्छेतून बंधन निर्माण होते. अशा नानाविध बंधनांनी बद्ध झालेला प्रपंचासक्त मनुष्य जन्ममरणरूपी चक्रात वारंवार फिरत राहतो. स्थावर, चर आदी योनींमध्ये जन्म घेऊन दुःख भोगतो. त्यातून उत्क्रांत होत होत कधीतरी त्याला मनुष्यजन्म प्राप्त होतो. मनुष्यजन्म अतिदुर्लभ आहे. देवयोनी आणि असुरयोनी यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. तो स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीचे सर्वोत्तम साधनरूप आहे. त्याचे महत्त्व लक्षात घेऊन आपल्या उद्धाराचा निश्चित उपाय करावा. त्यासाठी गुरूंना किंवा संत महात्म्यांना शरण जावे. त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावे. जो मनुष्य प्राप्त जन्मात आपले कल्याण साधून घेत नाही तो मूढ आणि अज्ञानीच होय. तो मृत्यूनंतर पश्चातापच करत राहतो. व्यासजी, मनुष्य जन्मामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ साध्य होतात. तो लाभ प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे. आपली नरकादी लोकांमध्ये अधोगती होणार नाही यासाठी निरंतर दक्षता हवी. जो असे करत नाही त्याचे जगणे व्यर्थ होय. मनुष्यांमध्ये ब्राह्मण कुळात जन्म होणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. जो मनुष्य दुर्लभ ब्राह्मणत्व प्राप्त होऊनही स्वकल्याणार्थ काहीच करत नाही त्याच्या इतका जड कोण असू शकतो? असो, सर्व द्वीपांमध्ये भारतवर्ष श्रेष्ठ मानले गेले आहे. फार मोठी पुण्याई गाठीशी असेल तरच या पवित्र देशात जन्म मिळतो असे पूर्वसुरींनी सांगितले आहे. भारत ही कर्मभूमी आहे, महान तपोभूमी आहे. हिला फलभूमी असेही म्हणतात. येथे केलेल्या सत्कर्मांनी स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो. येथील पुण्यबळावर स्वर्गातील दिव्य भोग भोगता येतात. हे सर्व जाणूनही जो आपल्या आयुष्याचे सार्थक करून घेत नाही तो स्वतःलाच फसवत असतो.
मनुष्यदेह क्षणभंगूर आहे. तो कधी नष्ट होईल हे सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत शरीरात शक्ती आहे तोपर्यंत त्याचा धर्मासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. आयुष्य क्षणोक्षणी हातून निसटून जात असते. पुढे शरीर दुबळे झाल्यावर कोणी कितीही प्रेरित केले तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. काळ दब्बा धरून बसलेला आहे. तो कधी घात करेल याचा नेम नाही. अशावेळी अकस्मात मृत्यू आल्यास आयुष्याची सर्व मिळकत, धन, ऐश्वर येथेच ठेवून आपल्याला एकटेच जावे लागणार आहे. हे सर्व स्पष्ट दिसत असूनही मनुष्य जागृत का होत नाही? तो स्वार्थ प्रेरित होऊन लौकिक कीर्तीच्या मागे का लागतो? अधर्माचा अवलंब का करतो? आपल्या जीवनाचे सार्थक व्हावे असे त्याला का वाटत नाही? यमपुरीकडे जाताना आपल्याला सुख मिळावे म्हणून तो दानधर्म का करत नाही? व्यासजी, ज्यांनी आयुष्यभर निरपेक्ष भावाने सत्कर्मे केलेली आहेत त्यांना स्वर्गलोकी जाताना पदोपदी लाभच होतो. त्यांना कसलाही त्रास होत नाही व दुःख भोगावे लागत नाही. म्हणून मनुष्याने नेहमी पुण्य करावे. पुण्याईने देवपण प्राप्त होते, पण पापांनी घोर नरकात जावे लागते. जे लोक आयुष्यभर दुष्कर्मे करतात, मग उपरती होऊन काही काळ शिवजींना शरण जातात, त्यांनाही भयंकर नरकयातना सोसाव्या लागत नाहीत. शिवजींच्या आज्ञेने ते थोडा काळ नरकवास भोगतात आणि मग शिवलोकी जातात. जे लोक सर्व भावाने शिवजींना शरण आहेत ते पाण्यातील कमलपत्रासमान प्रपंचात राहूनही अलिप्त असतात. ते मोहमायादी बंधनात अडकतच नाहीत. जे लोक हर हर असा घोष करून नेहमी शिवस्मरण करतात त्यांना यमराज आणि नरक यांचे भय राहत नाही. शिव ही दोन अक्षरे निरामय मोक्षाचा उपाय आहेत. सर्व पुण्याचा एकत्रित समूह आहेत आणि परलोकाच्या मार्गावरील सुखदायक पुंजी आहेत. संसारातील महारोगांना शांत करायचे असेल तर शिवनाम हा एकमात्र प्रभावी उपाय आहे. हातून ब्रह्महत्या घडलेले पातकही शिव शिव असे पवित्र नाम ऐकून मोक्षपदाला प्राप्त झालेले आहेत. शिवभक्ती सर्वार्थाने भुक्तिमुक्तिदायक आहे. म्हणून जाणत्या मनुष्याने सातत्याने अधिक अधिक शिवभक्ती करावी. अध्याय 20वा समाप्त.